नमस्कार, मी Manik Lingayat. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे किंवा एक असा अनुभव सांगणार आहे जो एका I A S अधिकाऱ्याने त्यांच्या डायरीमध्ये लिहिला. किती सत्य आणि किती खोटं त्याविषयी मलाही माहिती नाही, कारण की मी हा अनुभव किंवा मी ही स्टोरी एका फेसबुक पोस्टमध्येच वाचली, परंतु त्यामधून जे शिकण्यासारखं आहे ते मात्र खूप महत्त्वाचं आहे. हा एका I A S अधिकाऱ्याने आपल्या डायरीमध्ये लिहिलेला अनुभव आहे. त्याने असं लिहिलं की ते जेव्हा उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर असताना रस्त्याने जात असताना त्यांच्या पत्नीला झाडावरती लोंबत असलेलं एक पक्षाचं घरटं दिसलं आणि ते पक्षाचं घरटं आपल्याला ड्रॉइंग रूममध्ये डेकोरेशनसाठी किती छान दिसेल म्हणून त्यांनी ते मिळवण्यासाठी आपल्या पतीकडे हट्ट केला. I A S अधिकारी असणारे तिचे पती ही गाडी खाली उतरले आणि आजूबाजूला त्यांनी शोधलं की एक मेंढपाळ मुलगा तिथे मेंढ्या चारत होता. त्यांनी त्याला आवाज दिला आणि बोलवलं की हे जे पक्ष्यांचं घरटं आहे हे तू मला काढून देशील का, आणि त्यासाठी हवं तर मी तुला काही पैसेही देईल. तो मुलगा म्हणाला, सर, हे पक्ष्यांचं घरटं मी तुम्हाला नाही देऊ शकत, कारण त्यामध्ये त्या पक्ष्याची पिल्ले आहेत आणि ती रात्री त्यांच्या आईची चारा घेऊन येण्याची वाट बघत आहेत. त्यामुळे तुम्ही मला कितीही पैसे दिले तरी मी ते तुम्हाला काढून नाही देऊ शकत. I A S अधिकारी आपल्या पत्नीसह गाडीमध्ये बसले आणि मार्गस्थ झाले. त्यांनी पुढे असं लिहिलं की पद, प्रतिष्ठा आणि बुद्धी कितीही असली तरी त्यासोबत संवेदनशील मन जर असेल तरच तुमच्या जगण्याला अर्थ आहे किंवा जीवनाला अर्थ प्राप्त होतो. ही संवेदनशीलता त्या मुलाकडे कुठून बरे आली असेल? एक अशिक्षित मेंढपाळ मुलगा ही संवेदनशीलता दाखवतो म्हणजे नक्कीच त्याचं जगणं संवेदनशीलतेने भरून आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये संवेदनशील असणं किती गरजेचं आहे ह्या I A S अधिकाऱ्याच्या अनुभवातून आपण शिकू शकतो. कारण की आपण पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान कितीही कमवला तरी संवेदनशील मन आपलं असायला हवं, तरच जगणं सार्थकी लावू शकतो. म्हणून म्हणतो, मन फिट तर जगणं नीट. धन्यवाद.